पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गाचे दृश्य पाहताय. लाहोटी नगर मलकापूरजवळचे दृश्य आहे. आपण पाहताय की मुसळधार पाऊस पडल्याने आपण पाहताय ज्या रस्त्यावरून वाहतूक सुरू आहे या वाहतूकच्या रस्त्यावरच सध्या पाणी आपण पाहताय, पाणी पाणी झाले आणि त्यामधून वाहन चालकांचा जो प्रवास आहे आपण पाहताय. हे कराड जवळची लाहोटी नगर येथील दृश्य आहेत. मलकापूर लाहोटी नगर परिसरातले दृश्य पाहताय. 3 फुटापर्यंत हे सध्या महामार्गावर पाणी आलेलं आहे. ज्या ठिकाणावरून वाहतूक चालते वाहतुकीच्या ठिकाणी पाणी आल्याने सध्या मोठी कसरत झालेली आहे. मोठमोठे खड्डे पडलेले आहेत आणि वाहन चालकांचा प्रवास जो आहे तो धीम्या गतीने सुरू आहे. मलकापूर लाहोटी नगर येथील ही दृश्य पाहताय आपण. मुसळधार पाऊस आणि वाहन चालकांचा कसरत करून चाललेला प्रवास, पहा प्रवास वाहन चालकांचा. ही मलकापूर जवळची महामार्गाची दृश्य पाहताय. वाहन चालकांचा जो प्रवास आहे तो सध्या अतिशय पाहताय आपण कशा पद्धतीने चाललेला आहे. कसरत करून प्रवास करावा लागतो. मात्र या ठिकाणी हे जे पावसाचं पाणी आहे निघून जाण्यासाठी कोणताच मार्ग नसल्याने या ठिकाणी गटारे जरी बांधण्यात आले असले ते तरी जी व्यवस्था पाहिजे होती ती झाली नाही आहे. त्यामुळे त्याचा जो परिणाम आहे सध्या भोगण्याची वेळ जी आहे ती सध्या वाहन चालकांच्यावर आली आहे. असलम मुल्ला, कराड वार्तासाठी मलकापूर लाहोटी नगर येथून दृश्य पाहताय आपण मलकापूर लाहोटी नगर परिसरात.